नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 75 क्विंटल, जास्तीत दर आहे 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6862 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 7000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल, जात LRA मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7750 रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.